Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Breaking news, dhananjay mundhe यांचा पाय आणखी खोलात, आता मामीकडून गंभीर आरोप, मुख्यमंत्र्यांची घेतली भेट. जाणून घेऊया या बातमीमध्ये सविस्तर. खंडणी आणि santosh deshmukh खून प्रकरणात राजीनाम्याची टांगती तलवार असलेले मंत्री धनंजय मुंडे यांच्या अडचणी थांबण्याची काही चिन्हे दिसत नाहीत. धनंजय मुंडे यांच्या मामी सारंगी प्रवीण महाजन यांनी धनंजय मुंडे यांनी त्यांची परळीमधील जिरेवाडी येथील जमीन बळकावल्याचा आरोप केला आहे. खंडणी आणि खून प्रकरणात निकटवर्तीय वाल्मिक कराड अडकल्याने विरोधक धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागत असताना बुधवारी धनंजय मुंडे यांच्या मामी सारंगी प्रवीण महाजन यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेतली. खंडणी आणि खून प्रकरणात धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्याच, पण मलाही न्याय मिळवून द्या, असे आर्जव सारंगी महाजन यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे केले. धनंजय मुंडे यांनी माझी परळीमधील जमीन हडपली. धनंजय मुंडे हा माझा भाचा आहे. त्याने मला गोड बोलून परळीला बोलावलं आणि माझ्याकडून जमिनीच्या कागदोपत्री सह्या घेतल्या. साडेतीन कोटींची जमीन ही फक्त एकवीस लाखांना माझ्याकडून घेतली गेली. या सगळ्याला पंकजा मुंडे यांचीही मूकसंमती होती, त्याही धुतल्या तांदळाच्या नाहीत. धनंजय मुंडे यांचा राजीनामा तर घ्यावाच, पण आमदारकीही काढून घ्यावी, अशी विनंती सारंगी महाजन यांनी फडणवीस यांच्याकडे केली. फडणवीस यांना भेटून आल्यावर सारंगी महाजन यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्या म्हणाल्या, धनंजय मुंडे यांनी माझी फसवणूक केल्याचे मी मुख्यमंत्र्यांना सांगितल्यानंतर त्यांनी मला शब्द दिला आहे की योग्य तो न्याय केला जाईल.
लवकरात लवकर या प्रकरणाचा तपास करून आम्ही तुम्हाला न्याय देऊ, तुम्ही निश्चिंत राहा, असं मुख्यमंत्र्यांनी आश्वस्त केल्याचे सारंगी महाजन यांनी सांगितले. तसंच धनंजय मुंडे यांचा राजीनामा तर घ्यावाच, पण आमदारकीही काढून घ्यावी अशी मागणी मी फडणवीस यांच्याकडे केल्याचेही सारंगी महाजन यांनी सांगितलं. परळीचे पोलीस आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये साटलोटा आहे, मी परळीतल्या जनतेकडून आवाज उठवत असल्याचेही त्या म्हणाल्या. एकंदरीतच धनंजय मुंडे यांचा पाय आणखी खोलात जातोय का आणि आता मामीकडूनच गंभीर आरोप झाल्याने या प्रकरणाची राज्यात पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात चर्चा रंगलेली आहे. धन्यवाद.